आपले केंद्रीय अध्यक्ष बाळकृष्ण गाडवे साहेब, त्यांचे सहकारी, केंद्रीय मंडळ अधिकारी संघटनेचे अध्यक्ष विजयजी टेकाळे साहेब, त्यांचे सर्व सहकारी, आमचे काका अशोकराव भोसले साहेब, माजी केंद्रीय अध्यक्ष, सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी, तलाठी बंधू आणि भगिनी, क्षमपणे काही साथ माझ्यावर साथ मला साथ देऊन, माझ्यावर विश्वास ठेवून आपण टप्पा काढत आहोत. मित्रांनो, यामध्ये अलग अलग काही फंडे वापरण्यात आले. एक दिवस मोताळ्याला पहिली मिटिंग ठेवण्यात आली किंवा धरणे आंदोलन कसं बंद करता येईल. मी सांगितलं, आज सिंदखेडला सुद्धा फंड वापरण्यात आला किंवा तलाठी आणि मंडळाधिकाऱ्याची मिटिंग ठेवण्यात आली. असे अलग अलग नवीन नवीन फंडे यामध्ये येतील, धमक्या येतील. त्यामध्ये नवीन तलाठी असतील, काही आपल्या महिला भगिनी असतील, त्यांना असं वाटेल किंवा नोकरी गेली तर काय होईल. खरोखर काय काय आपले खूप तलाठी असे आहेत की निव्वळ पगारावर त्यांचे घरदार चालतं. परंतु मित्रांनो, जर का अशा बदल्याचं प्रकरण चाललं आणि शंभर शंभर किलोमीटर जाऊन नोकरी करायला काम पडलं तर त्या पगारात कसं चालणार? त्यापेक्षा नोकरी न करणं बरं. आणि हे मागच्या एक वर्षापासून मी प्रत्येक तालुक्याला जाऊन सांगत होतो की एक दिवस असा येणार आहे, आपल्याला उभं राहावं लागणार आहे. मित्रांनो, रेती धोरणाबाबत जर काय झालं तर ऍक्च्युली महसूल मंत्र्यांनी विधान भवनात मान्य केलं की रेती धोरण ते चुकलेलं आहे.